ताज्या बातम्यांसाठी महान करा इशारा सा सांगली जिल्ह्यात शासनाने मंजूर केलेल्या सोलर ट्रेड लाइट व हायमॅस बसवण्यासाठी प्रस्ताव तयार करणे व त्याचे मूल्यांकन करणे अंदाजपत्रक ही जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विद्युत उपविभागाची आहे मात्र या विभागातील उप अभियंता जाणून बुजून नागरिकांची मागणी असतानाही कामात ताल केला के दरम्यान याबाबत कार्यालयात विचारणा केली असता साहेब सोलापूरला आहेत कोल्हापूरला आहेत अशी बतावणी केली जाते विद्युत विभागाच्या उप अभियंत्यांमुळे जिल्ह्यातील स्ट्रीट लाईटचे अनेक प्रस्ताव पडून आहेत नागरिक कामासाठी यांच्याकडे हेलपाटे मारत आहेत तरीही हे अधिकारी जुमानत नाहीत मिरजेतील उप अभियंत्यांच्या मनमानी कारभारामुळे शासनाचा मंजूर झालेला निधी परत जाण्याची शक्यता आहे निधी परत गेल्यास याला जबाबदार कोण असा सवाल महादेव दबडे यांनी केला मिरज तालुक्यातील सुभाष नगर येथे ग्रामविकासच्या पंचवीस पंधरा योजनेतून माने प्लॉट ते स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी आठ मार्च दोन रोजी मंजुरी मिळाली होती हे काम मंजूर होऊन जवळपास दहा महिने उलटून गेले असून आज अखेर अंदाजपत्रक तयार करण्यात आलेलं नाही विद्युत विभागाकडून कामामध्ये दिरंगाई होत असून त्यांच्याकडे वरिष्ठांकडून दुर्लक्ष होत आहे यांच्या कामात सुधारणा न झाल्यास कोल्हापूरच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू मिरज येथील विद्युत कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा महादेव दबडे यांनी दिला आहे याबाबतचं निवेदन सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे मुख्य सचिव प्रधान सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग प्रधान सचिव ग्रामविकास विभाग मंत्रालय तसेच विभागीय आयुक्तोसो पुणे जिल्हा अधिकारी सांगली अधीक्षक अभियंता विद्युत विभाग पुणे उप अभियंता विद्युत विभाग उपविभाग सार्वजनिक बांधकाम खाते मिरज यांना निवेदन देण्यात आलं आहे माधव सांगली जिल्हा सहस्वती फेडरेशन चेअरमन तर मिरजेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागच्या अंतर्गत विद्युत विभाग म्हणून एक कार्यालय आहे गेस्ट समोर त्या कार्यालयामार्फत जे मिरज तालुक्यात किंवा सांगली जिल्ह्यात ते विद्युतचे निगडीत जे प्रकरण आहेत की स्ट्रीटलाईट असू दे सोलर स्ट्रीट असू दे किंवा शासकीय कार्यालयाची देखभाल दिवसात स्ट्रीटलाईट संदर्भात किंवा से निगडीत जे कार्यालय ते काम त्या कार्यालयामार्फत चाललं जात आहे पण त्या कार्यालयामध्ये अधिकारी ता। कर्मचारी हे ते बेंदू कारभारांचा चालू आहे या कार्यालयात अधिकारी कर्मचारी कधी नसतात कधी फोन केला तर कोल्हापूरला आहे शाखाबेंदा फोन केला सोलापूरला आहे अशा पद्धतीचे उडवढचे उत्तर दिले जातात आम्ही याबाबत विद्युतच्या अभियंता कोल्हापूर यांच्याशी फोन करून आम्ही संपर्क साधून सांगितलं आहे ना अशा पद्धतीचा कारभार चालवला येतं गेल्या वर्षी एकतीस मार्च महिन्यामध्ये एक सोलर स्ट्रीटलाईटसाठी दहा लाख करूड मंजूर होते माने प्लॉटला सुभाषनगरला त्यासंदर्भात स्ट्रीटलाईटचं की इस्टिमेट करायचं काम करा या कार्यालयाच्या निगडीत होतं ह्या कार्याला आम्ही देखभाल दोषी पत्र ही अधिकाऱ्यांना दिली होती आणून परंतु ते दोषी पत्र देऊनसुद्धा त्यांनी इस्टिमेट केलेलं नाही आणि ही कल्पना आम्ही उपाय अभियंतांच्या कानावर घातली एज्युकेट इंडियाच्या कानावर घातली परंतु ही उडवू शकतं आणि हे पैसे आता परत जाण्याची वेळ आले आहे मार चकेरी पैसे खर्च करणं पडणं किंवा ते टेंडर होणंबाजी याने कार्यालयाचं काम होतं काही केलेलं नाही त्या अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी सांगतात की चार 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 आहेत परंतु कुठेही जर फोन केला कोल्हापूरला किंवा सोलापूरचे अधिकार नसतात त्यामुळं यांच्याकडे कोणाचंही लक्ष नाही त्या अधिकाऱ्या फक्त पगार घेण्यापुरतं काम करतात ही ही कार्यालयात ही जनतेची निगडीत कार्यालय आहे त्यामुळे ह्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांच्या खातीने सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे माने प्लॉटचे जे पंचवीस अंतर्गत जे काम मंजूर आहे त्या कामाचं इस्टिमेट करून कार्याबादे देणे हे क्रमप्राप्त असताना अद्याप का ठेवलं प्रलंबित त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ते ज्या जो दोषी असेल त्या अधिकाऱ्यावर तात्काळ त्याला निलंबित करून ते चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही कोल्हापूरला तिरुसरोवर आंदोलन छेडणार आहे तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घ्यावी अन्यथा तीव्र सरोवर आंदोलन छोडू वेळ पडले तर त्या कारणावर कुल्फ निपसटी आदि माने मिरज